या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात दारूच्या साठ्यावर कारवाई करण्यात येते. गेल्या काही दिवसात तब्बल 18 कोटी 37 लाख लिटर दारू पकडण्यात आली आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात दारूचा महापूर, पोलिसांकडून दारूच्या साठ्यांवर कारवाई. तब्बल 18 कोटी 37 लाख लिटर दारू जप्त. संपूर्ण राज्यभरात सध्या दारूच्या साठ्यांवर कारवाई करण्यात येते. रत्नागिरी, धुळे, लातूर, नांदेड, नागपूरसह नंदुरबारमध्ये धडक कारवाई करत दारू जप्त करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दारू विक्रीला ऊत येतो हा नेहमीचा अनुभव आणि त्यामुळेच पोलीस सज्ज झाले. आतापर्यंत कोट्यवधी रुपयांची दारू पोलिसांकडून जप्त करण्यात आली आहे. रत्नागिरीतून 1.5 लाखांची दारू जप्त, धुळ्यातून 3,17,000ची दारू जप्त करण्यात आली आहे. लातूरमधून एकूण 5 लाखांची दारू जप्त केली आहे. तर नांदेडमध्ये हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत, यामध्ये 1.5 लाखांची दारू उद्ध्वस्त करण्यात आली आहे. तर नंदुरबारमधून 3,22,000ची दारू जप्त केली आहे. तिकडे नागपुरात काळ्या पैशांचे व्यवहार, नोटांचं वाटप आणि दारूच्या महापुरावर लक्ष केंद्रित केलंय. मागच्या वर्षीच्या तुलनेत वाईन शॉप, दारूच्या दुकानांमधील दारूच्या विक्रीत 25% वाढ झाल्याचं आढळून आल्यास वाईन शॉपवर कारवाई होणार आहे.
जशी निवडणूकची आचारसंहिता लागू होते त्या दिवसापासून आपण डेली मॉनिटरिंग ठोक विक्रीच्या आणि रिटेल विक्रीच्या ठेवतो. निवडणूक आयोगनी 14 नोव्हेंबर 2013 त्यांचं पत्र आहे, त्याप्रमाणे 30% पेक्षा जर जास्त विक्री कुठल्या ठोक याच्यातून किंवा रिटेल याच्यातून होत असली तर अशा सर्व केसेसमध्ये एक्झामिनेशन करण्याची सूचना दिलेली आहे.
एकूणच निवडणूक काळात दारूच्या विक्रीत प्रचंड वाढ होते, दारूचा महापूर येतो आणि तोच रोखण्यासाठी पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येते. संजय डाफसह bureau report, Saam TV, Nagpur.